MS मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अहो, मी तर कधीही दारू देखील पिलेली नाही, तरी माझे लिव्हर खराब झाले. कुणी लिव्हर देता का लिव्हर? कुणी लिव्हर देता का लिव्हर?
अहो, मी एक कलाकार आहे. मला हृदयरोगाचा त्रास आहे. कुणी हृदय देता का हृदय?
अहो, काही दिवसापूर्वी काही नराधमाने माझ्यावर ऍसिड अटॅक केला होता. माझा चेहरा जळालेला आहे. मी कुठेही बाहेर जाऊ शकत नाही. माझे शिक्षण थांबले आहे. कुणी मला त्वचा देतं का त्वचा?
अहो, काही दिवसापूर्वी माझा ऍक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये माझे डोळे गेले. मला काहीच दिसत नाही. कोणी मला डोळे देतं का डोळे?
मरता है शरीर, अमर है आत्मा. मरता है शरीर, अमर है आत्मा. नेत्रदान से मिलते हैं परमात्मा. नेत्रदान से मिलते हैं परमात्मा.
मी सचिनचे डोळे, मला का मारत आहात? मी कुणाच्या तरी जीवनात प्रकाश आणू इच्छिते, कुणाचे तरी जग बघण्याचे स्वप्न पूर्ण करू इच्छिते. सचिनचे शरीर जरी निर्जीव झाले आहे, पण मी नाही. मला या सुंदर
तुम्ही सचिनचे अवयव दान करायला सांगत आहे. माझा सचिन नक्की जिवंत आहे ना डॉक्टर?
हे पहा, रुग्णाला वाचवणं हे आमचं काम आहे, त्यांना मारणं हे आमचं काम नाही.
डॉक्टर, तुमची काय इच्छा आहे? मी माझ्या मुलाचे तुकडे करू? नाही करू शकत मी. नाही करणार मी अवयवदान. त्याच्या अंतिम काळात त्याला त्रास व्हावा अशी माझी अजिबात इच्छा नाहीये डॉक्टर.
हे पहा, माहिती देणं, तुम्हाला समजवून सांगणं हे माझं काम होतं. शेवटी निर्णय तुमचा आहे.
जाने नहीं देंगे तुझे, जाने तुझे देंगे नहीं. चाहे तुझको रब बुला ले, हम न रब से डरने वाले, राहों में डट के खड़े हैं हम. जाने नहीं देंगे तुझे.
हे व्यवस्थित काम करत असतात जोपर्यंत तो व्हेंटिलेटरवर आहे. आणि मा- माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुम्ही तुमच्या सचिनचं अवयवदान करावं.
अवयवदान? अवयवदान म्हणजे नक्की काय करायचंय डॉक्टर?
अवयवदान म्हणजे महादान आहे. अवयवदान केल्याने हृदय, फुफ्फुस, किडनी, डोळे, त्वचा आणि ऊती हे इतर लोकांना मिळाल्यास ते तुमच्या आमच्यासारखं नॉर्मल जीवन आनंदाने जगू शकतात.
दान करा रे, दान करा.
अरे पण कोणत्या गोष्टीचं दान?
कपड्याचं दान, पैशाचं दान की सोन्या नाण्याचं दान?
नाही नाही, याहून मोठं दान.
याहून मोठं दान म्हणजे काय? कन्यादान? आता काय आम्ही आमची मुलगी दान करायची?
नाही नाही, मोठं दान, मोठं दान.
अहो तेच म्हणजे अवयवदान.
अवयव दान करुनी मरावे, अवयव दान करुनी मरावे, पर शरीर रूपी उरावे, पर शरीर रूपी उरावे.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
अहो तुम्हाला माहित आहे का, वैद्यकीय क्षेत्रात गैरप्रकार रोखण्यासाठी व गरजूंना योग्य वेळेत
व्यक्तीच्या अवयवदानामुळे, अहो एखाद्या व्यक्तीच्या अवयवदानामुळे आठ व्यक्तींचे जीव वाचू शकतात.
वाचू शकतात, वाचू शकतात.
लिव्हर, हृदय, किडनी, त्वचा, डोळे, फुफ्फुस, आतड्या अशा अवयवांचे ट्रान्सप्लांट करू शकतो.
करू शकतो, करू शकतो.
अवयव दान करणाऱ्या व्यक्तीला कुठल्याही पैशाची सोय करावी लागत नाही. याउलट अवयव घेणाऱ्या व्यक्तीला आणि त्या रुग्णालयाला पैशाची सोय करावी लागते. परंतु आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये ही सर्व प्रक्रिया मोफत होते.
मोफत होते, मोफत होते. सर्व धर्मात अवयवदानाला पुण्य मानले आहे.
तर पाहिलं मंडळी अवयवदानाबद्दलचे गैरसमज आणि त्यावरचे उपाय. पण जी माहिती तुम्हाला आणि आम्हाला माहिती नाहीये ती सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो.
हो, रावणाची भूमी समजल्या जाणाऱ्या श्री
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.